सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. स्वस्ति श्री नृप शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस विश्ववसु नाम संवत्सर दक्षिणायन सौर वर्षा ऋतू आषाढ शुक्ल पक्ष वार गुरुवार गुरुपौर्णिमा तिथी पूर्व आषाढ नक्षत्र ऐंद्र योग भवकरणे धनुर्मिथुन राशीमध्ये आदित्य व देवगुरु बृहस्पती गुरूंच्या होऱ्यामध्ये धनु लग्नामध्ये अशा शुभ मुहूर्तावर गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम सुरू करत आहोत. गुरूंच्या शिकवणीतून प्रत्येक अंधारलेल्या मनाला प्रकाशाचा मार्ग मिळतो. गुरूंच्या शिकवणीतून प्रत्येक अंधारलेल्या मनाला प्रकाशाचा मार्ग मिळत असतो. त्यांच्या अमूल्य ज्ञानाच्या बळावर आपण जीवनाच्या प्रत्येक उंचीवर पोहोचू शकतो. गुरूंच्या शिकवणीतून प्रत्येक अंधारलेल्या मनाला प्रकाशाचा मार्ग मिळतो. त्यांच्या अमूल्य ज्ञानाच्या बळावर आपण जीवनाच्या प्रत्येक उंचीवर पोहोचू शकतो. आदरणीय पाहुणे, माझ्या माता भगिनी या सर्वांना सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. अरे टाळ्या तरी वाजवा. आजचा हा दिवस आपल्या जीवनातील गुरूंच्या अमूल्य योगदानाला समर्पित आहे. गुरुपौर्णिमा हा सण आपल्याला गुरु शिष्य परंपरेतील महानता आणि गुरूंच्या मार्गदर्शनाचे महत्त्व समजावून सांग. आता आपण महाराष्ट्रातील व्हायरल झालेले आणि ख्यातनाम गायक माननीय श्री कृष्णादादा कदम यांच्या आवाजात गुरूंची गाणी ऐकणार आहोत.
Hello hello hello.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. हॅलो. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. मग महादेवाच्या मांडीवरी हो महादेवाच्या मांडीवरी मग मी गणाला पाहिला हो. त्या महादेवाच्या मांडीवरी मी गणाला पाहिला. गण मी आम्हाला गाईला, गण मी आम्हाला गाईला, गणबाई काळूला गाईला, गण मी आम्हाला गाईला, गणबाई काळूला गाईला, आम्हाला गाईला, गण काळूला गाईला. अहो महादेवाच्या महादेवाच्या मांडीवरी गणाला पाहिला, ही महादेवाच्या मांडीवरी गणाला पाहिला. गणम्या मला गाईला, गणबाई काळूला गाईला, गणम्या मला गाईला, गण काळूला गाईला, गण
आपल्या इथे आता आगमन होत आहे रील स्टार आशिष बगरिया.
आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमानिमित्त सुप्रसिद्ध रील स्टार आशिष आशिषजी बगरिया आपण आलात, आपलंही सहर्ष स्वागत.
आई गा महादेवाच्या मांडीवरी गणाला पाहिला, शंकराच्या मांडीवरी गणाला पाहिला, गणम्या मला गाईला, गण मला कळू गाईला, गणमी मला गाईला, गण कळू गाईला, गणम्या मला गाईला, गणबाई कळू गाईला. दुसरा गणाई मी, दुसरा गणाई मी गाव कुणाला, दुसरा गणाई मी गाऊ कुणाला, की दुसरा गणाई मी गाऊ कुणाला, मांढरच्या त्या ग काळूबाईला. दुसरा गणाई मी गाऊ कुणाला, दुसरा गणाई मी गाऊ कुणाला, मांढरच्या त्या ग काळूबाईला. मग शंकराच्या मांडीवरी गणाला पाहिला, महादेवाच्या मांडीवरी गणाला पाहिला, गणम्या मला गाईला, गणबाई कळू गाईला, गणमी मला गाईला, गण कळू गाईला, गणमी मला गाईला, गणबाई कळू गाईला. तिसरा गणाई मी गाऊ कुणाला, किंदूरच्या त्या ग किंद्राईला.
किसी राग नाही मी गाऊ कुणाला, किसी राग नाही मी गाऊ कुणाला, इंदूरच्या त्या माझ्या केंद्राईना. मग शंकराच्या मांडीवरी गणाला पाहिला, महादेवाच्या मांडीवरी गणाला पाहिला.
अरे शांतता राखा, जरा खाली बसून घ्या, लाईनीने या. सगळ्यांना गुरूंचं दर्शन होणार आहे. प्लीज खाली बसून घ्या सगळ्यांनी. ऐकतच नाहीये कोण. गुरूंविषयी एक दिवस काय होतोय तुम्हाला ऐकायला?
सर्वांनी शांतता राखायची आणि सर्वांना विनंती आहे बरं का, जे कोणी गुरुपूजन करण्यासाठी करण्यासाठी भेटणार त्यामुळे सर्वांनी खाली बसून घ्यायचंय. ज्यांचं नाव घेईन, ज्यांचा नंबर असेल त्यांनी गुरुपूजन करा. बसून घ्या सर्वांनी खाली, चला. तोवर कार्यक्रम चालू नाही होणार, त्यासाठी बसून घ्या. माऊली त्या समोर बसले ना त्या साईडला, त्यांना थोडं पाठीमागं ते ह्या साईडला बसायला लोकांना जायला जागा नाही तिकडे.
ज्यांना कोणाला बाळासाठी ओटी भरायची आहे त्यांनी इथं माईकशी संपर्क साधायचा आहे, आपण नाव लिहून द्यायचं आहे. ज्या भक्तांना बाळासाठी ओटी भरायची आहे त्यांनी इथं माईकशी संपर्क साधून आपलं नाव नोंदणी द्यायची आहे.
हॅलो हॅलो, चला एक गुरुचं गाणं होईल प्रथमतः, त्यानंतर ना देवीची काही गाणी होतील, नंतर ना गुरूंची पण गाणी होतील. म्हणून प्रथमतः जुनं पारंपरिक गुरुचं गाणं होईल. हा नाव तुझा घेऊन पडली अहो नाव तुझं घेऊन पडली कोरड उठला, कोरड उठला. ही मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा, पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. झाली तुझी बाबा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. ही किती जरी दुनियामध्ये झाली तुझी बाबा, किती जरी दुनियामध्ये आली तुझी बाबा, की किती जरी दुनियामध्ये झाली तुझी बाबा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. मग काही कानी गुरु सेवीत देह लोटला, काही कानी गुरु सेवीत देह लोटला, देह लोटला. मग काही कानी गुरु सेवीत देह लोटला.
गुरुपूजन करते. त्याच्यानंतर प्रिया पांढरे आपणही तयार राहायचं आहे. प्रिया पांढरे आपण नित्य देवीची ओटी भरून गुरुपूजनाचं सामान काढून तयार राहायचं आहे.
मोल आयुष्याचे जाणून घ्यावे, गुरूंच्या ऋणाशी कृतज्ञ राहावे. मोल आयुष्याचे जाणून घ्यावे, गुरूंच्या चरणी स्वर्ग पहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक व्हावे.
काय पाहिजे?
गुरु शिवाय तुर अर्धवट राहशील, गुरु शिवाय तुरी अर्धवट राहशील, दिवदिक चारी धाम गुरु मज पाशी. गुरु शिवाय तुर अर्धवट राहशी, गुरु शिवाय तुर.
त्याच्यानंतर सविताताई गावडे आपण पाद्यपूजन करायचं आहे. त्याच्यानंतर निशा नेटके आपणही आपले देवीची ओटी भरून तयार राहायचं आहे. तसेच मारुती चोरमले आपणही देवीची ओटी भरून गुरुपूजनाचे सामान काढून तयार राहायचं आहे. त्याच्यानंतर सविताताई गावडे आपण गुरुपूजन करायचं आहे. नंतर निशाताई नेटके आपण गुरुपूजन करायचं आहे. त्याच्यानंतर मारुती दादा चोरमले आपण नंतर गुरुपूजन करायचं आहे. हॅलो, आणखीन कोणत्या शिष्याला आपले अनुभव जर सांगायचे असेल तर आपण माईकशी संपर्क साधायचा आहे.
Hello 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 hello. उच्याच्या रूपात मी, उच्याच्या रूपात मी जणू दिवा ज्याच्या रूपात मी जणू देव पाहिला, धुतलं जरी पाय की आपल्या रक्तानं धुतलं जरी पाय, पण गुरुच उपकार फिटणार नाही. आपल्या रक्तानं धुतलं जरी पाय, पण गुरुच उपकार. सांगणे सर्व शिष्य परिवाराला की गुरुच्या नावाने काय काय होणार, दान धर्म झाला पाहिजे.
हॅलो, आता श्रेयस सरदेसाई यांनी गुरुपूजन केलं. त्यानंतर प्रिया पांढरे गुरुपूजन करतील. त्याच्यानंतर निशा नेटके गुरुपूजा करतील.
दोन तीन नावं घेते त्याच्यानंतर मग त्यांना कळून
श्रेयस सरदेसाई यांना विनंती, आपण आपला अनुभव सांगण्यासाठी तर माईकशी संपर्क साधायचा आहे.
की आपल्या रक्तानं धुतलं जरी पाय, आपल्या रक्तानं धुतलं जरी पाय, की आपल्या रक्तानं धुतलं जरी पाय, पण गुरुच उपकार फिटणार नाही. आपल्या रक्तानं धुतलं जरी पाय, पण गुरुच उपकार फिटणार नाही. ज्याच्या रूपात नाही जणू देव देव पाहिला, त्याचा महिमा मी वर्णू तरी काय. आपल्या रक्तानं धुतलं जरी पाय, पण गुरुच उपकार फिटणार नाही. आपल्या रक्तानं धुतलं जरी पाय, पण गुरुच उपकार फिटणार नाही. की नव्हता गुरु तेव्हा होता तू कोण, आज तुला त्याच आई ध्यान नव्हता गुरु किंवा होता तू कोण, नव्हता गुरु किंवा तू होतास कोण, आज तुला त्याच आई का ध्यान. तुझा बदलून या तुझा वेगळा, ही तुझा बदलून या सार गुरुच्या कृपमुळा, हो सार गुरुच्या. की आपल्या रक्तान धुतलं जरी पाय, आपल्या रक्तान धुतलं जरी पाय, पण गुरुच उपकार फिटणार नाही. आपल्या रक्तान धुतलं जरी पाय, पण गुरुच उपकार फिटणार नाही. रूपात मी जणू देव पाहिला, त्याच्या रूपात मी त्याचा महिमा मी वर्णन करी का. आपल्या रक्तान धुतलं जरी पाय, आपल्या रक्तान धुतलं जरी पाय, पण गुरुच उपकार फिटणार नाही. आपल्या रक्तान धुतलं जरी पाय, पण गुरुच उपकार फिटणार नाही. उपकार फिटणार नाही गुरुचा, उपकार फिटणार नाही, उपकार फिटणार नाही गुरुचा, उपकार फिटणार नाही, उपकार फिटणार नाही, गुरुचा उपकार फिटणार नाही.
हॅलो, अर्चनाताई मते यांच्या गुरुपूजनानंतर मी निशा नेटके यांना विनंती करतो, आपण गुरुपूजन करून घ्यायचं आहे. मते यांच्या गुरुपूजनानंतर ओमकार ओमकार शिळीमकर हे गुरुपूजन करतील. त्याच्यानंतर सिद्धेश मोरे हे गुरुपूजन करतील. त्याच्यानंतर निशा नेटके आपण गुरुपूजन करायचं आहे. सर्व शिष्यांनी शांत बसायचं आहे. सर्वांनी तर मागं भरपूर गोंधळ झाला आहे, बसायचं आहे खाली सर्वांनी. आता श्रेयस सरदाई सरदेसाई हे आपलं अनुभव सांगतील.
जय भवानी, जय काळूबाई. तर मी मी दादांकडे आलो, तर कसं आलो, तर मी देवीला स्वप्नात म्हणजे देवीला बोललेलो की मला तू माझ्या गुरूंचं दर्शन दे. तर देवीने मला त्यांचं साक्षात दर्शन दिलं आणि दर्शन दिल्यानंतर मी दादांकडे आलो. दादांकडे आल्यानंतर अक्षरशः म्हणजे असं मला त्रास खूप होत होता वाऱ्याचा. दादानी सांगितलं की असं असं केल्यानंतर कमी होईल. मग आम्ही गणमाळ वगैरे केली. गणमाळीच्या पण दिवशी एवढा प्रचंड पाऊस होता. तर त्या दिवशी दादांनी तिकडनं अंगारा फुकला. अंगारा फुकल्यानंतर म्हणजे देवी माझी उचलली, उचलल्या उचलल्या पाऊस थांबला आणि पूर्ण गणमाळ होईस्तोपर्यंत पाऊसच नव्हता. पूर्ण गणमाळ झाली. गणमाळ झाल्यानंतर गाडी जेव्हा जेव्हा देवी गाडीत ठेवली त्यानंतर एवढा पाऊस परत प्रचंड पाऊस चालू झाला. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की माझ्या आईवडिलांचा ऍक्सिडेंट झालेला आणि त्यातनं पण म्हणजे अक्षरशः ते वाचणारच नव्हते, तरी पण म्हणजे गुरूंच्या कृपेने आणि आई काळूबाईच्या कृपेने ते वाचले त्यातनं आणि सुखरूप घरी परत आले. आणि दादानी जे जसं जसं सांगितलेलं की तसं असं असं करा, तसं तसं केल्यानंतर एवढा छान अनुभव आला की बाबा त्यांना आत्ता ते माझ्यासोबत इथं आलेले आहेत आणि सगळं काही माझं व्यवस्थित झालं. आणि त्यांनी मला छान म्हणजे त्यांनी मला विद्या पण छान दिली. त्यानंतर त्यांनी मला म्हणजे एक शिक्षण जे म्हणतात ना अध्यात्मातलं ते पण मला खूप छान दिलं. आणि त्यांच्या कृपेने आणि काळूबाईच्या कृपेने की माझी बाबा कोल्हापुरात त्यांच्या आशीर्वादाने गादी पण मी चालू केली. मला भरपूर छान अनुभव आला गुरूंचा.
यावर्षी गुरुपौर्णिमा दोन हजार पंचवीस त्यानिमित्त गुरुवर्य Akshaybhau Sukre यांचं गुरुविषयी गाणं लॉन्च झालेलं आहे आणि तेच गाणं सादर करतो. अहो ज्यांनी मला जगण्याची, हो ज्यांनी मला जगण्याची वाट दाविली, वाट दाविली. अहो ज्यांनी मला जगण्याची वाट दाविली, वाट दाविली. मग गुरुच्या रूपात मला काळू गावली, काळू गावली. गुरुच्या रूपात मला काळू गावली, काळू गावली. अहो ज्यांनी मला जगण्याची काळू ग, ज्यांनी मला जगण्याची वाट दाविली, वाट दाविली. गुरुच्या रूपात मला काळू
काळू गावली गुरुच्या रूपात मला काळू गावली, काळू गावली.